नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता आले सकाळचे 6 आणि इशू झोपलेली, तिला 2 दिवस सुट्टी आहे. म्हणजे आज आहे 25 तारीख. आज होती क्रिसमसची सुट्टी, पण काल पण होती, म्हणजे 24 तारखेची पण सुट्टी होती तिला. म्हणून ती 2 दिवस एकदम एन्जॉय करते. सायकल वगैरे त्यांचं फिरवणं वगैरे चालू आहे बाहेर. आणि आईंचं पण आहे तर शेताचं काम चालू आहे, कांदे वगैरे लावायचं. RewA पण झोपलेली आहे. आता स्वयंपाक मी पण आता आवरायला सुरुवात करते आहे. बाहेरचं सगळं आवरून झालेलं आहे, आता घरातलं आवरते. तर दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, बघू शकता तुम्ही, मॅडम उठले आहे इकडे, RewA उठली आहे. आणि तर म्हटलं माझं पण आता आवरून वगैरे झालं, रेडी पण झाली होती. तर म्हटलं आता चहा घेते. ब्लॉग वगैरे स्टार्ट करून झाला होता, तेवढ्यात बघते तर काय मॅडम उठल्या होत्या आणि एकदम फ्रेश मूडमध्ये ब्लॉग घेते, तर तिला पण खूप छान वाटतं. तुम्ही बघू शकता तिच्याकडे किती मस्त मूडमध्ये ती. आणि त्यानंतर हाय तर आई आज शेतात जाणार होत्या लवकर, म्हणून आई आणि दादांसाठी बनवलं पोहे, म्हणजे सगळ्यांसाठी नाश्ता वगैरे बनवला. मग बाकीचं आवरलं.
Hi, good morning.
फिरून आली का सायकल? कोण कोण होते?
मनू.
हां.
तिशा.
हां, एवढ्या सकाळ सकाळमध्ये? हां, मग ब्रश केव्हा, आंघोळ केव्हा आता?
आता.
ए RewA, <laughs> RewA कशी करते? RewA नको ग इशू, ती चिडेल ना ग. कसे केस ओढते बघ तुझे ती.
माझे केस ओढते आणि ती रडते.
तसं नाही करायचं. RewA, तुझं नाव RewA आहे? RewA आहे तू?
RewA प्रसाद देवा. हे बघ, RewA प्रसाद देवा.
रेऊ, रेऊ आहे तू? RewA आहे बापले. किती दिवस सुट्ट्या माई मग तुम्हाला?
उद्या स्कूल. ब ब ब ब ब.
<laughs> कशी करते ती?
ब.
Check चिक्की चेक डिंग चेक चिक्की चेक डिंग चेक.
आणि आई जेव्हा शेतात जाताना तर आईंना भाजी पोळीपेक्षा आईंना ठेचा जास्त आवडतो मिरचीचा. तर आईंसाठी मी इकडे कांदे वगैरे टाकून बनवला ठेचा. आणि आत्ता वाजले 4, मी सकाळनंतर 4 वाजता ब्लॉग घेते. आणि आत्ता आहे तर शेतात माणसं होते ना, त्यांना चहा द्यायचा होता, तर त्यांच्यासाठी चहा ठेवले होते. म्हणजे जेवढं कांदे लावण्यासाठी आले होते ना त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी चहा ठेवायचा होता. चहा ठेवला तिकडे. आणि इकडे RewA पण मस्ती करत, जयू आणि RewA बसले होते दोघंजण. आणि बघा किती स्माईल करते ती. आणि इकडे इशू दूध वगैरे घेऊन आली, नंतर अजून परत सायकल फिरवायला गेली. आणि 2 दिवस सुट्ट्या होत्या, 2 दिवस तिने पूर्ण सायकलच फिरवली. म्हणजे ती त्रिशा सगळ्या मुली घरीच होत्या ना, म्हणून त्यांची मस्ती चालूच होती दोघांची. आणि काही काम पण सांगितलं का ते म्हणजे तिला असं काही काम वगैरे सांगितलं का ते पण ते सायकलवरच करत होती. आणि इकडे चहासाठी दूध वगैरे ते पण रेडी झालं होतं आणि चहा पण रेडी होत होता एका साईडला. तर म्हटलं हिला पण रेडी करते इशूला, कारण तिचं आज हेअर वॉश केलं होतं आणि मी तिचं हेअर वॉश संडेला करते, पण तिला यावेळेस बरं नव्हतं, संडेच्या दिवशी ताप वगैरे होता, तर मी काही हेअर वॉश केलेलं नव्हतं, तर आज केलं. तर इकडे म्हटलं, आणि ती सकाळपासून तशीच फिरत होती सायकल वगैरे, तर आता तिला जबरदस्ती बोलवलं आणि इकडे तिला ते रेडी वगैरे करते. आणि एका साईडला चहा पण झाला होता, RewA पण खेळत होती. तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. बाय.